द्वापारी, त्रेतायुग, कलियुग अशा प्रत्येक युगात चालणारा खेळ कुस्ती. आदी मानवाला आपला अन्न भक्षी करण्यासाठी प्रथमतः कुस्ती खेळावी लागली होती,
पंच पंच फिरते राहा, पंच फिरते राहा, फिरते राहा,
म्हणून आपण कुस्तीसाठी वेळ देतोय. जगन सेठ आपल्या बाप जेदेने, आजोबांनी, पंजोबांनी वाढवलेली कुस्ती आहे ही. ही कुस्ती काय दिसते तेवढी सोपी नाही, आपल्या रक्तात कुस्ती आहे, म्हणून आपण कुस्तीवरती एवढं मोठं प्रेम करतोय. अनुवंशिकता असते, सात सात पिढ्यापासून ती अनुवंशिकता चालत आली असते. मांगडे पैलवान कब्जा घेतलेला आहे. पुण्याचा मांगडे पैलवान, पुणे विद्येचं माहेरगाव अख्ख्या देशाला माहिती आहे, पण पुण्यामध्ये कुस्तीचं केंद्र बनलेलं आहे. अर्जुनवीर काका पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार. लातूरची ही मंडळी पुण्यात आली, हरिश्चंद्र बिराजदार मामाच्या सानिध्यात आली आणि त्यांनी क्रीडा संकुल उभा केलं. त्या तालमीतला शिवराज राक्षे आज नंबर एकला लढतोय. हा मांगडे पैलवान पुण्याचा, त्याने कब्जा घेतलेला आहे. मांगडे घराणं पुण्याचं कुस्ती क्षेत्रात नाविलेलं घराणं. झोळी डावाचं प्रदर्शन काही घडू शकताय, पापण्या तेवढ्या मिटूच नका, नाहीतर आनंदाला वंचित व्हाल. हा कार्यक्रम मनोरंजनासाठी ठेवलेला नाही.
श्री जगदीश मडवी साहेब यांचं स्वागत आहे आणि व्यासपीठावरती त्यांचा सन्मान केला जाईल.
कोनगाव गाव हे पैलवानाचं गाव आहे. या गावात घरटी पोरं पैलवान आहेत. परिसरातल्या मंडळींच्या घरात पैलवान एखादा तयार करावा यासाठी हा कार्यक्रम पैलवान ग्रुपने घेतलेला आहे, मनोरंजनासाठी नाही.
पंच फिरते राहा, पंच.
असलं घरात एक असल्यावर तिरक्या मानानं कोण घराकडे बघेल का?
श्री जगदीश मडवी साहेब यांचा सन्मान व्यासपीठावरती केला जात आहे.
पुत्र व्हावा आईचा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पैलवान मंजित नेहला आणि अनिकेत नेहला निघून गेलेला. समोरासमोर कुस्ती, इतने जोर से आणि झोळी परत एकदा पैलवान अनिकेत पैलवानची झोळी आणि कुस्ती संपलेली आहे. अनिकेत मांगडे पुणे, अर्जुन काका पवारांचा पट्टा विजय झालेला आहे. करा की टाळ्या जोरदार.
माननीय श्री सत्यवान पाटील यांचा सन्मान व्यासपीठावरती केला जातोय.
आणि असले घरात तयार करा, ठेसा सगळे.